शिक्षणाचा खर्च करायला तिचा काय भाव मेलाय का सगळं मी बघून घेईन उत्तर खाली घरी जी दिसतायत ना स्वतःच्या मुलाच्या शिक्षणासाठी सुद्धा निष्ठा नळ हा संघर्ष इथं आपण सगळे जण बसलेलो आहेत किंवा संपूर्ण महाराष्ट्रात जेवढा मराठा समाज आहे मी आता खात्रीने सांगतो पत्रकार म्हणून सांगतो की आपल्या सगळ्या मराठ्यांचा भवितव्य आहे एका महान व्यक्तीच्या हातामध्ये अत्यंत सुरक्षित आहे त्यामुळे आपण निश्चिंत राहिलं पाहिजे हा जो लढा आहे आरक्षणाचा पूर्ण करणार आहे आणि आरक्षणाच्या लढ्यावरती थांबणार नाही तर ज्या वेळेला मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सुटणार आहे त्यानंतर शेतकऱ्यांच्या हिताचा शेतमालाच्या भावाचा लढा ते, भावा ते संपूर्ण देशभरामध्ये उभा करणार आहे पुढचं भविष्यातला तो लढा आहे आणि तो जेव्हा लढा समोरील त्यावेळेला या देशातला प्रत्येक शेतकरी सुखी समाधानी झाल्याशिवाय राहणार नाही असा एक मोठा मूर्तिमंत आणि निष्ठावंत व्यक्ती आज आपल्याला आपल्या गावामध्ये आलेला आहे भेटलेला आहे मी आदरणीय मनोज दादांना विनंती करतो की आपण जमलेल्या तमाम मराठा बांधवांना मार्गदर्शन करा